हे बघा, एकूणच भविष्यकालामध्ये बांबू ह्या झाडाला फार महत्त्व आहे. झाड आता बांबू हे झाड नाही राहिले, बांबूला गवताची संज्ञा दिली. एकूण जगाच्या पाठीवर सगळ्यात गतीनं वाढणारं जर झाड असेल, म्हणजे आता त्याला आपण गवत म्हणतो, त्याचं नाव आहे बांबू. आणि बांबू तोडल्यानंतर दुसऱ्या वर्षीसुद्धा, एखाद्या वर्षी दुसऱ्या वर्षी तो ठेवून लगेच तोडला तर तिथे धुमारे दुसरे फुटतात. म्हणजे एकदा लावल्यानंतर पुन्हा कधी लावायची गरज नाही. आता वन विभागानं वनपट्टे दिले होते आदिवासी विभाग लोकांना किंवा अतिशय शेड्यूल कास्टच्या लोकांना सुद्धा, तर त्या लोकांना ते वनपट्टे म्हणजे काय करायचं त्यांना समजत नव्हतं. आता त्यात त्यांच्या जागांवर वन विभागामार्फत त्यांना सहकार्य दिलं जाईल, ते बांबू लावले जाईल. बांबू ते दरवर्षी साठ फुटापर्यंत वाढणारे बांबू झाले, ते कापल्यानंतर त्याची त्यांना म्हणजे मूल्य मिळेल, किंमत मिळेल आणि एक प्रकारे पर्यावरणाचा समतोल लावण्या राखण्यासाठी सुद्धा बांबूच्या झाडाचा उपयोग होईल. अशी आहे की महाराष्ट्रामध्ये लाखो हेक्टर जागेवर बांबू लावण्याचा माझा विचार आहे. बांबूपासून ज्याला इथेनॉल म्हणजे ऊसापासून इथेनॉल चालू होते, बांबूपासून इथेनॉल तयार व्हावा किंवा त्याच्यापासून ब्रिकेट तयार व्हावेत आणि कोळशाच्या ऐवजी ते ब्रिकेट जाळले जावेत. भविष्यकाळात कोळसा जाळणं पण बंद होईल, पेट्रोल जाळणं, डिझेल जाळणं, सोलरच्या माध्यमातून निर्माण केलेल्या ऊर्जेमार्फत इलेक्ट्रिकल व्हेकल भविष्यकाळात राहतील. Solar power, hydro power, wind power, hydro ज्याला जिओ थर्मल भूगर्भामध्ये असलेल्या लावारसाच्या त्या पद्धतीचा वापर केला जाणार आहे. भविष्यकाळामध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये हत्ती येतात, डुकरं येतात, तर उदाहरणार्थ ताडोबाच्या ठिकाणी कोर एरियामध्ये फलांची झाडं लावली जातील, परंतु त्याच्या बाहेर ज्याला सिस्टीम जी बिघडलेली आहे आणि म्हणून त्याला तिथे स्थिरावण्याकरता कोर एरिया, बफर एरियाच्या बाहेर पाचशे फुटाची बांबूची भिंत टाकली जाते. एक वर्षी साडेचारशे फूट आतून कापले जातील, एक वर्षी बाहेरून कापले जातील, म्हणजे ते प्राणी बाहेर येणार नाहीत. आणि त्याचबरोबर बाहेरच्या जागा पन्नास हजार रुपये वर्षाला एकरीला भाडे देऊन त्या ठिकाणी सोलरचे मोठे मोठे पार्क निर्माण करण्याची F D C L, forest development of corporation of Maharashtra अशी कल्पना आहे. म्हणजे एकूण वन खातंसुद्धा मजबूत होईल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, जे हिंसक प्राणीसुद्धा माणसाच्याकडे येणार नाहीत, तो संघर्ष पण त्या ठिकाणी टाळला जाईल. अशा विविध विचारात.